हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर काल आमचा पूर्ण पालखी सोहळा तुम्हाला आम्ही एवढे दिवस सांगत होती की खूप छान होतो, तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि 2 दिवस असते जत्रा, तर आम्हाला पालखीमध्ये आम्ही सगळीजणं असतो, तर आम्हाला जत्रेमध्ये फिरता येत नाही, तर आम्ही दुसऱ्या दिवशी जत्रेमध्ये जातो. तर आता मी आणि सत्यनारायणाची दुसऱ्या दिवशी पूजाही असते, तर आता मी पूजेला पाया पडेन आणि जत्रेला जाईन. तर जत्रेमध्ये काय काय आहे, काय काय घेईन मी, हे तुम्हाला मी दाखवेन. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. सगळं आमचं महिला मंडळ आलेलं आहे, तर आता आम्ही दर्शन घेतो. चला पटापट, तीर्थ आहे तो ज्यूस नाही. <laughs> खूप गर्दी आहे आता थोडा वेळ. आज गुरुवार पण आहे आणि जेवण पण असतं सत्यनारायणाच्या पूजेला. तर आमच्या बाबांचं दर्शन करा. आज बाबांची शॉल बघा, एक छानशी नेव्ही ब्लू. आणि शेखर दादा तुम्हाला भेटला आहे. आणि छान अशी बाबांची शॉल बघा, किती सुंदर वाटते बाबांवर. तुम्ही बाबांचं दर्शन घ्या, ओम साईराम बोला कमेंटमध्ये. तर चला आपण पूजेचं दर्शन घेऊया. आता मीही दर्शन घेते. तर आता पूजेचं दर्शन झालं आहे आणि आता मी चालली आहे जत्रेमध्ये. चला तुम्ही माझ्यासोबत. धैर्याचे मित्र अजून गोळा होत आहेत, धैर्याचे मित्र पण येत आहेत सोबत ते जत्रेमध्ये फिरायला. आणि हाय गाईज, ही आहे आमची ट्रेजा.
तर आता ही आहे आमची पप्पी, ही चालली आहे जत्रेमध्ये आता. तर चला, जेवढे जेवढे जत्रेमध्ये भेटणार तेवढ्या मेंबर्सला मी तुम्हाला दाखवणार. अर्चना धावत चालले. काय येस, काय पाहिजे?
जेवायला? मी पण जेवायला.
ए ठीक आहे, चलो बाय बाय. आणि आता सध्या धैर्याचे मित्र पण आहेत सोबत. चलो, दुसऱ्या दिवशी भजन असतं. हे बघा, आणि हा आहे राजेश. हनुमान आहे आणि लहान मुलांचं जम्पिंग, आकाश पाळणा. आकाश पाळणा बघा. अजून पाळणे काही जास्त नसतात पण थोडेफार असतील. तुम्हाला दाखवते. हे बघा, लहान मुलांचे पण आहेत, अजून जम्पिंग आहे. हे पुन्हा लहान मुलांचं. तिकीट्स काढल्या का तुम्ही? किती रुपये तिकीट आहे? बस दोनच. तू नाही बाई, मला भीती वाटते. सॉरी, जा. तिने मग ते जाऊ दे, ते ब्लॉग काढते ते. येस, तुझ्यासाठी पुढचा महिना लास्ट आहे, त्यामुळे हा मे महिना चालू आहे. 27-28 तारखेला हिचं लग्न आहे. सगळ्यांनी हळदीला या 27-28. तर आता पाळण्याच्या इथून आली आहे आणि आता तुम्हाला धैर्याचे मित्र कसे खेळतायत, जम्प करतायत हे तुम्हाला दाखवते. हे बघा, हाय. ओ धैर्य बघा.
डान्स करा ना.
ए जम्प करा, जम्प करा बाळा. हे सगळे धैर्याचे मित्र आहेत हा. एकाच ह्याच्यात सगळे जण आलेत. हे बघा किती ते मस्ती, किती उड्यात आहे बघा. धैर्य तर धैर्याची जम्प बघा, धैर्य जम्प ही बघा. काय झालं? कोणत्या पाळण्यात धैर्य बसणार नाही, पण कुठली पण जत्रा असेल ना तर पहिले इथे जाईल असा. चला, यांचा आता टायमिंग संपलाय. हे सगळं खाऊच तुम्हाला दाखवते. लिंबू सरबत, फणस. कोणा कोणाला हा फणस आवडतो? भैया मीठा है क्या?
भरपूर मीठा.
भरपूर दिखाव, मी खाऊन बघते. खरोखर मीठा है. हम लोग जाके आते हैं, बाद में देते हैं. <laughs> ते मंचुरियन आणि इथे पाणीपुरी, फालुदा. आणि आता थोडीशी मी पण शॉपिंग बघते करते. 30 का और 10 का. भैया ये वाला कितने का है भैया? भैया ये कितने का है? और ये बघू मला काय आवडतं का, आवडलं तर दाखवते. काहीच नाही आवडले. आणि सोडा आहे, स्मोक. बाय. कोण कोण जत्रेत भेटतील मला दाखवते. आणि भांडी आहेत.
वाव, किती मस्त आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. काल तुम्हाला भंडारा दाखवला ना, हे बघा लाईन बघा. ज्या दिवशी होम आणि पूजा असते त्या दिवशी दोन्ही टाइम भंडारा असतो आणि दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी पण जेवण असतं. तर अशी लाईन लागली आहे. लोखंडाची भांडी बघा. आणि सॉरी, अशा प्रकारे मी हिला बघता बघता यांना मी धक्का मारलाय. फ्री में दे रहे हो क्या? ले जाओ बोल रहे. हा मला बोलताय की ले जाओ. कोणा कोणाला चांदोबा पापड आठवला? पोटॅटो स्प्रिंग रोल आणि हा चांदोबा पापड, चांदोबा पापड. आणि हा द्या. येस, गोळा. वाव, मोजडी. कशी मोजडी?
200 का है मैडम, कोई नहीं.
सब 200.
वाव, मला आवडले, मला घ्यायची आहे, मी घेते. मी ही घेतली आहे मोजडी, दाखवते एक मिनिट थांबा. छान आहेत पण मी ही घेतले. भांडीची दुकानं, इथे फक्त बायकाच दिसतील कारण हे बायकांचं फेवरेट दुकान असतं. काय घ्यायचं, आपल्या घरी सगळंच असतं पण तरी पण घ्यावंसं वाटतंच. 150 बोलतोय हा भैया. क्यों मालूम है, सब ओरिजिनल ही रहता है. गाईज हा बोलतोय ओरिजिनल आहे, काय हे असंच असतं. त्यांच्याकडे सगळं हे 150ला आहे. ठीक आहे, बघते मी काय घेते असेल तर घेईन. मी आज चम्मच घेतलाय आणि एक छोटा पॅन घेतलाय. आणि यशस्वी भेटली मला. हाय हाय. पर्स आणि ए अर्चे कुठे फिरतेस? हॅलो, काय घेतलं नाहीस? आणि चाललंय.
जाऊन आले.
आणि मला कोण भेटले बघा. हाय, म्हणजे काय शॉपिंग केली की नाही?
हाय हाय, चालू आहे का?
काय काय केली? आणि ही त्यांची छोटी बेबी. हाय हाय कर बाबा.
हाय कर,
मी बघितलं, मी बघितलं. <laughs> चलो बाय बाय बाय.
कार काढून
हा आमच्या साईबाबा मंदिराचा गेट आहे बाहेरचा, जत्रेतला खाजा. आणि इथे खूप सुंदर अशा साड्या आम्हीही घेतल्या आहेत. छान एम्ब्रॉयडरी वर्क कॉटन सिल्क मध्ये.
हम लोग जाओ.
हे 130.
हाय, अरे हाय. <laughs> हा, 10 रुपये सेल. बाई काय आहे 10 रुपये सेल. दाखवते धैर्याचे मित्र काय खात आहेत गपचूप गपचूप. धैर्य पण त्यांच्यावर खातोय. हे असं कशा तेलामध्ये तळलेलं काय आहे? हा डॅडी कुठे आहेत? डॅडी बघ, हे पोरं इथे आणि हा बघा यो एकटाच फिरते. काय काय पियाले? काहीच नाही. मग तिला फिरायला आले, सरबत पियाला आलेत पोरं. तिथे मंचुरियन खात आहेत आणि ह्यांचं बघा.
हा जेवायचे जेवायचे
नाही आता बोलल्या. हा बघा असा खातोय ना युवराज का बा बा जेवणारच नाही आज. हा हेच खाऊन पोट भरणार नक्की ना? बघते तुम्हाला दाखवते ही लोक जेवायला बसले तर. ह्याचा कधीच नेम लागत नाही, त्यामुळे हे खेळून उपयोग नाही. आणि हे धैर्याला खूप आवडतं. आता धैर्य खेळतोय, धैर्य आता खेळतोय. बघू काय लागतोय नेम. ओ धैर्य, धैर्याचा हा खूप फेवरेट गेम आहे. ए तुम लोग खेलने वाले हैं?
शेट, हे कौराच
50 का 6.
50 का 6.
एक और मार.
बघ, फ्री दिला तुला.
दोन दिले ऑलरेडी.
हा का, असू दे गे.
एकच दिलाय बस.
धन्यवाद.
Thank you बोल अंकलला.
Thank you बोल धैर्य. बघ बघ, हाय असा आगाव.
सुंदर असं चालू आहे झालं.
<laughs> हे बघा याची कामं बघा.
आणि
ही बंदूक ठेवली कशाला आणि हा फेकून असा मारतोय जसं काय दगड आहे.
औचित्य साधून एका या छोट्याशा गीतामध्ये
याचे मित्र असे हे अजिबात नाही, ह्याचा नेम लागत नाही धैर्य, ह्याचा नेम लागत नाही. आपण ते खेळू, ते बघ, ते बॉलचं खेळू, बॉलचं. चल बॉलचं खेळू.
या कार्यक्रमातील शेवटचे गीत असेल, ज्यांना कोणाला नाचायचं असेल.
हाय नंबर असणार, नंबर नंबर. हा चला चलो धैर्य, स्टार्ट. तोंड बघायचं. धैर्य ह्याच्यात बसणार आहे. धैर्य आणि धैर्याचा मित्र तुम्हाला दाखवते मी. धैर्य, धैर्य,
आपण वाजव.
चालेल धैर्याचे मित्र.
धैर्य आणि धैर्याचे मित्र सगळे बसले आहेत पाळण्यात, हात करतायत बघा, तुम्हाला आवाज दिसेल. धैर्य आता हात वर करतायत, घाबरला तर होता. किती घाबरलेला, किती घाबरलेलास बोल. हा, कसं वाटलंय तुला? घाबरलास ना?
थोडा थोडा वरती बघितलेलं मी स्टार्टिंगला.
थोडा थोडा. हो, आम्ही तर बघितलंच नाही तुला, वरती बघितलं एकदा पण नाही बघितलास. चला आता जेवायला चला. इथे आली आहे आणि जेवण चालू झालंय बघा. काय काय आहे दाखवते. मिक्स भाजी, भजी, भात, डाळ कुठे आहे? डाळ. सावकाश, नका लपू घ्या, नका लपू घ्या, मी बघितलं. हाय सेवेकरी आणि हे असे. हाय. धैर्य बसलाय. धैर्य, आता तू काय खाणार आहेस?
वाढून तरी फक्त भात नाही.
याला फक्त डाळच भात द्या, बस एवढंच खातो. चला नंतर भेटतो आम्ही. तर तुम्हाला माझा जत्रेचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.